नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे लिननचे बाटिक प्रिंटमध्ये पॅटर्न. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि याची प्राईज आहे 1460 रुपये. तर पहिला आहे पर्पल कलर, तुम्ही बघू शकता ह्याच्यावर ऑल ओव्हर अशी बाटिक प्रिंट येणार आणि एकदम लाईट वेट आहे, ऑफिस वेअर आहे आणि इझी टू कॅरी आहे. आणि छोटी अशी गोल्डन याला पट्टी येणार इथे. आणि ह्याचा पल्लू आहे तो असा आहे, हा येईल तो पल्लू, याला टॅझल्स आहेत. आणि हे असं ब्लाऊज पीस येणार सेम ह्याच्यामध्ये आणि स्लीव्जला डिझाईन येणार बाटिक प्रिंटची. तर तुम्हाला मी घेऊन दाखवते. आणि एकदम लाईट वेट साडी आहे, बघू शकता, आणि इझी टू कॅरी आहे. तुम्ही ऑफिसला किंवा छोट्या काहीतरी इव्हेंटला वगैरे वेअर करू शकता. आणि याची प्राइस आहे फक्त 1460 रुपये. छान असं वेगळा पॅटर्न आहे. तर पुढचा आहे तो आहे मरून कलर. तर याच्यावर पण छान अशी प्रिंट आहे, वेगळी अशी बाटिक प्रिंट आहे. आणि हा येईल तो त्याचा पल्लू येणार आणि पल्लूला छोटे टॅझल्स आहेत, बघू शकता. आणि ऑल ओव्हर साडीला प्रिंट अशी येणार, हे बघा. आणि साडीचं जे ब्लाऊज पीस आहे ही साडीचं ब्लाऊज पीस येणार, स्लीव्जला डिझाईन. तर मी तुम्हाला घेऊन दाखवते.
अगदी सिंपल सोबर साडी आहे आणि एकदम इझी टू कॅरी आहे. तुम्ही कसंही यूज करू शकता आणि ड्रेपिंगसुद्धा एकदम व्यवस्थित बसणार. तर पुढचा आहे नेव्ही ब्लू कलर. तर ऑल ओव्हर साडी अशी येणार आणि साडीचा पल्लू येईल तो असा आणि त्याला असे टॅझल्स येणार. तर साडीची किंमत आहे फक्त 1460 रुपये. आणि हे आहे ते त्याचं ब्लाऊज पीस आहे. तर तुम्हाला मी घेऊन दाखवते. हे बघा, एकदम छान कलर्स आहेत यामध्ये. आणि याच्यावर तुम्ही कॉन्ट्रास्ट असं व्हाईट चिकनकारीमध्ये वगैरे कॉन्ट्रास्ट करू शकता, एकदम सुंदर दिसणार. पुढचा आहे तो आहे मस्टर्ड कलर. हे बघा, ऑल ओव्हर असा येणार प्रिंट आणि हा येईल तो त्याचा पल्लू येणार. हा येईल तो पल्लू येणार आणि त्याला असे टॅझल्स येणार. आणि हे आहे ते ब्लाऊज पीस. हे ब्लाऊज पीस येणार, स्लीव्हजला डिझाईन येणार. तर तुम्हाला घेऊन दाखवते. हे बघा, एकदम फ्रेश कलर आहे आणि सुंदर अशी प्रिंट आहे. तुम्ही डेली वेअरला वगैरे इझिली यूज करू शकता. पुढचा आहे तो आहे रेड कलर. ऑल ओव्हर ह्याच्यावर बाटिक प्रिंट येणार आणि त्याचा पल्लू आहे तो असा येणार. हा आहे तो पल्लू आहे त्याचा, हा पल्लू येणार आणि पल्लूला असे टॅझल्स येतील. हा येईल तो ब्लाऊज पीस येणार. याच्यावरही तुम्ही व्हाईट घालू शकता कॉन्ट्रास्ट किंवा प्लेन रेड सुद्धा छान दिसेल.
रेड कलर तर एनी टाईम सगळ्यांना छान दिसतो. एकदम सुंदर आणि लाईट वेट साडी आहे. तर याची प्राईस आहे 1460 रुपये. तर तुम्हाला ह्यातली कोणती आवडली असेल तर तुम्ही नक्की बुक करू शकता. स्क्रीनशॉट घ्या आणि आमचा व्हॉट्सॲप नंबर तिथे स्क्रीनवर येईल, त्याच्यावर तुम्ही आम्हाला मेसेज करा. तर आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.